राजांचं शिलेदार आम्ही. आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
त्या ठिकाणी प्रश्न सुद्धा मांडला की नगरपालिकेचं पाणी घेऊन ते आरोच्या नावाखाली विकत असतात.
हे जे जारधारक आहेत हे परवानेधारक आहे का याची चौकशीची आम्ही मागणी प्रांत साहेबांना केलेली आहे की त्या विहिरींवरती RO plant चालू आहे आणि ते सर्रास त्या विहिरींचं पाणी विक्री चालू आहे. नगरपालिका प्रशासनाने ती यादी डिक्लेअर करायला पाहिजे, नाहीतर नगरपालिकेचे प्रशासकीय अधिकारी जे कोणी असतील त्याच्यावरती त्यांचं काहीतरी मिलीभगत मिली सरकार असू शकतं. भुसावळमधील जे RO water plants आहेत, सर्रास जार विक्री चालू आहे आणि या उन्हाळा चालू झाला असल्याने त्या उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर या जार विक्रेत्यांनी अवाक्या सव्वा <clears throat> जिथे 10 रुपयाचे जार भरून देत होते तिथे 30 रुपये 40 रुपये काही मनमानी असे पैसे आकारण्यात येत आहेत. त्या उद्देशाने सर्वसामान्यांना न परवडणारा असा हा विषय आहे. त्यात भुसावळ नगरपालिकेचं फिल्टर प्लांटचं काम अजूनही पूर्ण स्थितीमध्ये काम कंप्लीट झालेलं नाही आहे. त्यात भुसावळ नगरपालिकेतून 10 ते 12 दिवसाआड पाणी पुरवठा होत असताना जर पाणी प्यायचा हा गंभीर प्रश्न या उन्हाळ्यामध्ये जटिल होत चाललेला आहे, तो प्रशासनाने सोडवावा आणि हे जे जारधारक आहेत हे परवानेधारक आहे का याची चौकशीची आम्ही मागणी प्रांत साहेबांना केलेली आहे. आणि जारला जे पैसे आकारले जातात ते शासनाच्या मार्फत त्यांना जो रेशो ठरवून दिला आहे तेवढेच आकारावे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
तुम्ही एक त्या ठिकाणी प्रश्न सुद्धा मांडला की नगरपालिकेचं पाणी घेऊन ते आरोच्या नावाखाली विकत असतात.
हो, भुसावळ शहरामध्ये ज्याही कूपनलिका आहेत आणि ज्या विहिरी आहेत आज वार्डावार्डामध्ये, त्या काही वार्डांमध्ये तर असं निदर्शनास आलं आहे की त्या विहिरींवरती RO plant चालू आहेत आणि ते सर्रास त्या विहिरींचं पाणी विक्री चालू आहे.
तुम्हाला वाटत नाही का की नगरपालिका किंवा प्रशासनाकडनं जर ते शासकीय नियमानुसार जर ते आरो चालवत असतील तर त्यांनी यादी डिक्लेअर करावी की या व्यक्तीकडनं पाणी घ्यावं?
नक्कीच नगरपालिका प्रशासनाने ती यादी डिक्लेअर करायला पाहिजे, नाहीतर नगरपालिकेचे प्रशासकीय अधिकारी जे कोणी असतील त्याच्यावरती त्यांचं काहीतरी मिलीभगत, मिली सरकार असू शकतं. आम्ही त्याचा पाठपुरावा करणार आहोत, त्याला न्याय देण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.